यांच्याकडून माझ्या कॉमिटीचं कौतुक करून मला 500 रुपयाचं बक्षीस दिलं आणि मला ऊर्जा दिली. माझी बॅटरी तात्यानी चार्ज केलेली आहे. धन्यवाद दिनकर तात्या.
एक मिनिट. विजय मामा आलेत का? विजय मामा काळे, अर्जुन रुपनवर, आपण कुस्ती लावलेले, ताबडतोब चला. पैलवान बराच वेळ झाला आलेले. विजय मामा.
श्रद्धा खरात इनाम रुपये 1500 जोड पाहिजे. तिच्या वजन गटातला मुलगा असला तरी चालत. हनुमंत सदस्य यांची कुस्ती
बाबा वाघमारे आणि आकाश मिसाळ यांच्याकडून 100 रुपये आबा पैलवानाला.
जय मल्हार इलेक्ट्रिक, अहिल्या चौक, मांडवे, दयानंद पिसाळ संस्थापक अध्यक्ष उपस्थित.
सोमनाथ बोराटे का? अजून एकदा एक मिनिट पावसाला थांबा, एकच मिनिट.
सरगर आला.
थांबा हो, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
मुन्नाभाई मुटन शाप यांच्याकडून 100.
विजय मामा.
ताना पाटील यांच्याकडून 100.
विजय मामा काळे आणि अर्जुन रुपनवर, चला, बराच वेळ झाला आपल्याला पुकार दिलेला आहे शेवटाच्या. आणि एक मिनिट थांबा, साईडला बोलू नका. आणि ही कुस्ती या यात्रा कमिटीचे अध्यक्ष 2018 आणि 2024 उमाजी बोर्डे साहेबांनी या गावचे सरपंच पोपट नाना बोराडे यांच्या शुभ हस्ते लागणार आहे. कुस्ती लावून घ्या.
एक मिनिट. एक भैया चल, ए चला, काय झाले मध्यस्थांमध्ये घ्या कुस्ती इकडं.